श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच 2025 वर्ष जे आहे तर ते संपणार आहे आणि नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच येणारं 2026 वर्ष जे आहे तर ते आपल्याला सुख समाधानाचं आणि आनंदाचं त्याचप्रमाणे भरभराटीचं जावं, त्यासाठी आपल्याला डिसेंबर त्या महिन्यामध्ये वर्षामध्ये आपल्याला त्यासाठी काही उपाय जे आहे, सेवा ज्या आहेत तर त्या देखील करायच्या आहे. कारण की डिसेंबर महिना संपला की नवीन इंग्रजी वर्षाला सुरुवात होत असते आणि प्रत्येक वर्षी जेव्हा navin varsh सुरू होतं त्यावेळी आपण नवीन वर्षाचं कॅलेंडर जे आहे ना तर ते आपल्या घरामध्ये आणत असतो आणि जुन्या वर्षाचं जे कॅलेंडर आहे तर ते आपण काढून टाकतो. नवीन वर्षाचं कॅलेंडर आपण घरामध्ये आणल्यानंतर ते आपल्याला योग्य दिशेला जे आहे तर ते लावायचं आहे, कारण की योग्य भिंतीवरती कॅलेंडर लावायचं आहे. त्याचबरोबर कॅलेंडर घरी आणल्यानंतर आपल्याला कॅलेंडरवरती काही शब्द जे आहे तर ते सुद्धा लिहायचे आहे, कारण की ज्यामुळे आपली कोणतीही आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण की आपण म्हणतो ना, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा अतिशय अत्यंत साधा सोपा पण खूप प्रभावशाली असा उपाय आहे आणि हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा प्रत्येकाला करता येईल असा हा उपाय आहे. कारण की नवीन वर्षामध्ये आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, कोणते शब्द आपल्याला नवीन कॅलेंडरवरती लिहायचे आहे, त्याचप्रमाणे कॅलेंडर आपल्याला कोणत्या योग्य दिशेला लावायचं आहे, तसंच जुनं कॅलेंडर जे आहे त्याबाबत आपल्याला कोणत्या चुका आपण करू नये अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कॅलेंडर जे आहे तर ते आपण योग्य दिशेलाच लावायला हवं, तरच त्याचे आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतात. परंतु जर आपण चुकीच्या दिशेला हे कॅलेंडर लावलं तर मात्र आपल्याला त्याचे अशुभ परिणाम सुद्धा बघायला मिळतात. म्हणूनच कोणतेही अशुभ प्रभाव होऊ नये म्हणून कॅलेंडर घरी आणल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला ते योग्य दिशेला लावायचं आहे. योग्य दिशा कोणती, तर मग कॅलेंडर लावण्यासाठी आपण आपल्या समस्येनुसार पूर्व दिशा, पश्चिम दिशा किंवा उत्तर दिशेची निवड करू शकता. परंतु कॅलेंडर हे चुकून सुद्धा दक्षिण दिशेला जे आहे म्हणजे दक्षिण भिंतीवरती आपल्याला कॅलेंडर कधीही लावायचं नाहीये. कॅलेंडर जे आहे त्यामध्ये आपण तारीख बघत असतो, त्याचप्रमाणे सणवार बघत असतो, तिथी बघत असतो. जेव्हा आपण कॅलेंडर हे दक्षिण दिशेला लावतो ना आणि कॅलेंडरमध्ये बघतो त्यावेळी आपलं तोंड जे आहे तर हे सुद्धा दक्षिण दिशेला होत असतं. दक्षिण दिशा जी आहे तर ती अशुभ मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशेला हे कॅलेंडर लावू नये. कॅलेंडर आपण पूर्व दिशेला लावू शकता. ज्यांच्या घरामध्ये सततचे आजारपण आहे तर त्यांनी पूर्व भिंतीवरती कॅलेंडर लावावं. त्याचबरोबर उत्तर भिंतीवरती जर आपण कॅलेंडर लावलं तर घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होते, कारण उत्तर दिशा जी आहे तर ती भगवान कुबेर देवांची दिशा आहे. आणि हेच कॅलेंडर जर आपण पश्चिम भिंतीवरती लावलं तर मग घरामध्ये धनाचा प्रवाह जो आहे ना तर तो कधीही खंडित होत नाही, त्यामध्ये सातत्य राहते, पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहतो, स्थायी स्वरूपात राहतो. त्यामुळे ज्यांना आर्थिक समस्या आहेत, घरामध्ये सतत पैसा यावा असं वाटत आहे, कारण पैसा कोणाला नको आहे मला सांगा. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण जी काय मेहनत करतो, कष्ट करतो, तर आपण पैसे कमवण्यासाठीच करत असतो, पैशासाठीच करत असतो की निदान आपल्याला दोन वेळचं जेवण आणि आपल्या ज्या काय गरजा आहेत छोट्या मोठ्या तर त्या भागण्यासाठीच आपण एवढी तडफड करत असतो. म्हणून आपण काही मेहनत तर करतो, परंतु आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत ना तर त्या आपल्याकडून न कळतपणे होऊन जातात, घडून जातात. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत तर ते निर्माण व्हायला सुरुवात होते. कारण बरेचसे जण vastu shastra पाळतात, बरेचसे जण पाळतही नाही, परंतु ज्यांचा विश्वास आहे त्यांनी नक्की व्हिडिओ ऐकल्यानंतर का होईना, ज्यांना माहीत आहे त्यांनी कृपया नियम जे आहे किंवा माहिती जी आहे तर ती सर्वांनी फॉलो करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम तर फरक जाणवणार नाही, पण हळूहळू का होईना आपल्या जीवनामध्ये प्रगती जी आहे तर ती होत जाते. फक्त विश्वास असायला हवा, कारण त्यामुळे आर्थिक समस्या आहेत, घरामध्ये सतत पैसा यावा अशी प्रत्येकांची इच्छा असते. आपण कॅलेंडर लावण्या अगोदरच कॅलेंडरची दिशा आणि जागा ही आपल्याला निश्चित करायची आहे. जसं की आरोग्य हवं असेल तर मग पूर्व दिशेला मोठ्या प्रमाणामध्ये धन हवं असेल तर उत्तर दिशेला, आणि घरात येणाऱ्या धनामध्ये पैशामध्ये सातत्य राहावं असं वाटत असेल तर मग पश्चिम दिशेला हे कॅलेंडर लावायचं आहे, परंतु दक्षिणेला चुकून सुद्धा कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाहीये. घरामध्ये आपण जी जुनी कॅलेंडर आहे तर घरामध्ये जुनी कॅलेंडर ठेवताना आपल्याला 2 वर्षापूर्वीची कॅलेंडर ठेवायची आहे. म्हणजे कसं, आता 2026 हे वर्ष सुरू आहे, त्यामुळे 2025 आणि 24 तर या वर्षापर्यंतचीच जुनी कॅलेंडर जी आहे तर ती घरामध्ये ठेवायची आहे. जास्त वर्षाची कॅलेंडर जी आहेत ना तर ती घरामध्ये ठेवू नका. आपल्याला अगोदरची जी कॅलेंडर आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे. कारण बघा, कॅलेंडर जे आहे तर त्यामध्ये देवी देवतांचे फोटो असतात, त्यामुळे कॅलेंडर जे आहे तर ते कधीही जाळायचं नाही किंवा इकडे तिकडे कचऱ्यामध्ये फेकायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर वाहत्या पाण्यामध्ये त्या कॅलेंडरचं विसर्जन करायचं आणि जर आपण कॅलेंडर जाळलं तर कचऱ्यामध्ये फेकलं तर त्या कॅलेंडरमध्ये ज्या देवी देवतांचे फोटो असतात त्या देवी देवतांचा एक प्रकारचा अपमान होत असतो आणि त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागतात. त्यामुळे आपल्याला कॅलेंडर जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे, विसर्जन करायचं आहे. शक्य नसेल तर मग आपण एका बादलीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये पाणी घ्या टोपल्यामध्ये आणि हे कॅलेंडर जे आहे तर ते भिजू घालायचं आहे आणि कॅलेंडरचा कागद मऊ होईल आणि त्याचा लगदा जो तयार होईल ना तर त्यानंतर आपण आपली जी काय झाड आहे तर त्या झाडाच्या मुळाशी हे पाणी टाकायचं आहे किंवा शक्य असेल तर जमिनीमध्ये टाकलं तुम्ही जिथे कुठे पाय पडणार नाही आपले तिथे टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ते कॅलेंडर जे आहे तर त्याचं विसर्जन करायचं आहे. आपण कॅलेंडरचं विसर्जन जे आहे तर ते करू शकता. त्याचबरोबर कॅलेंडर जेव्हा आपण निवडतो तर त्यावेळी कॅलेंडरवरती अशी चित्र किंवा उदासीनता दर्शवणारे फोटो, उडणारे जहाज, महाभारताची चित्र, हिंसक प्राणी जर अशी चित्र आहेत तर असे कॅलेंडर आपल्याला खरेदी करायचं नाही. त्याऐवजी आपण आपल्या घरासाठी ज्या कॅलेंडरवरती हिरवा रंग आहे किंवा ज्या कॅलेंडरवरती देवी देवतांचे फोटो आहेत, धबधब्यांचं चित्र आहे, असे जे कॅलेंडर आहे तर ते निश्चितच घेऊ शकता, कारण हे शुभ मानले जातात. नवीन कॅलेंडर घरामध्ये लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या कॅलेंडरवरती काही शब्द सुद्धा लिहायचे आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला आवर्जून हिरव्या पेनाचाच वापर करायचा आहे. आता आपली जी काय इच्छा आहे म्हणजे बघा, आता हिरवा पेन जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवा केच पेन सुद्धा वापरू शकता आणि त्याने हे शब्द जे आहेत तर ते तुम्ही लिहू शकता. फक्त तुम्हाला हिरवा पेन जो आहे तर तोच वापरायचा आहे. काळा, निळा, असे पेन वापरू नका. ज्यांना नाहीच मिळाला त्यांनी ज्या रंगकांड्या असतात लहान मुलांच्या त्यांनी सुद्धा लिहू शकता, किंवा नाहीच मिळाला तर एक 10 रुपयाला छोट्या केच पेनचं पॉकेट मिळतं, त्यामध्ये हिरवा कलर जो आहे तर तो असतोच असतो, तर ते एक 10 रुपयाचं पॉकेट आणायचं आणि त्यामध्ये स्केच पेन आहे हिरवा तर त्यांनी तुम्ही लिहायचे आहे. बघा, आपल्याला जर नोकरी हवी असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल किंवा आपल्या घराचं जर स्वप्न असेल, स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल आणि ही आपली जी इच्छा आहे तर ती कधीपर्यंत पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत आहे, म्हणजे जून महिन्यापर्यंत किंवा डिसेंबर महिन्यापर्यंत, नोव्हेंबर महिन्यापर्यंत आपल्याला जर 6 महिन्यामध्ये आपली इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल किंवा मग एक वर्षभरामध्ये 2000 वर्ष जे आहे ते सुरू झाल्यानंतर ते संपेपर्यंत ही इच्छा पूर्ण व्हावी तर असं जर आपल्याला वाटत आहे तर मग काय करायचं? सर्वप्रथम आपल्याला ज्या तारखेपर्यंत इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत आहे ना तर त्या तारखेभोवती पेनाने आपल्याला गोल राऊंड जो आहे ना तर तो करून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं, जून पर्यंत आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर कॅलेंडरमध्ये 5 जूनची जी तारीख आहे किंवा 10 जूनची जी तारीख आहे तिला आपल्याला गोल करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला आपली इच्छा जी आहे तर ती लिहायचं आहे. आता मी शॉर्टमध्ये सांगते, जसं की घर असेल, नोकरी असेल असं तुम्हाला लिहायचं आहे किंवा पैसा, प्रमोशन असेल तर असं आपल्याला 2 शब्दामध्ये जी काय इच्छा आहे तर ती लिहायची आहे. जर आपल्याला विवाहाची इच्छा असेल, आपलं लग्न, विवाह असे सुद्धा आपण लिहू शकता. त्याचप्रमाणे आरोग्य, संपत्ती असं देखील लिहू शकता. यानंतर आपण जी इच्छा लिहिलेली आहे तर त्याकडे आपल्याला 5 मिनिटं एकटक लावून बघायचं आहे. सकारात्मक विचार जे आहेत तर ते मनामध्ये ठेवायचं आहे. म्हणजेच काय तर आपल्याला यामध्ये एकटक करायचं आहे, त्राटक करायचं आहे. म्हणजे काय तर एकटक बघायचं आहे आणि मनामध्ये जी आपली इच्छा आहे तर ती पूर्ण झाली असं आपल्याला मनामध्ये पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, आपल्याला फील करायचं आहे. असं आपल्याला मनामध्ये एक कल्पना आणायची आहे की माझं स्वतःचं घर झालेलं आहे, माझी स्वतःची गाडी झालेली आहे किंवा डोळ्यासमोर आपण खूप पैसे मोजत आहोत, मला नोकरी मिळालेली आहे किंवा आपल्याला खरोखर एखादी वस्तू मिळते ना त्यावेळी आपण किती आनंदी होतो, तसं आपल्याला फील करायचं आहे की जणू काही आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी साक्षात घडलेल्या आहे असं आपल्याला विचार करायचा आहे आणि फील करायचं आहे मनामध्ये. तर तुम्हाला मनामध्ये आनंद व्यक्त करायचा आहे अशी आपल्याला कल्पना करायची. म्हणजेच काय तर यालाच आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी इष्टदेवता आहे, कुलदेवता आहे, आपले गुरु महाराज आहे म्हणजे स्वामी महाराज, त्यांना सुद्धा प्रार्थना करायची आहे की माझी अमुक अशी इच्छा आहे आणि ही इच्छा तुमच्या आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. माझ्या कष्टाला, मेहनतीला तुम्ही साथ द्या, बळ येऊ द्या. यानंतर आपण ज्या दिवशी उपाय करायला सुरुवात केली आहे म्हणजे 1 जानेवारीला हा उपाय आपण साधारणतः सुरू करू शकतो. 2 जानेवारीला किंवा 3 जानेवारीला ज्या दिवशी आपल्याला शक्य आहे त्या दिवशी जानेवारीमध्ये आपण या उपायाला सुरुवात करायची आहे. तर ज्या दिवशी आपण उपायाला सुरुवात केलेली आहे ती जी तारीख आहे तर त्या तारखेला सुद्धा हिरव्या पेनाने आपल्याला राऊंड करून ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला प्रारंभ हा शब्द लिहून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या लक्षामध्ये राहील. आणि पहिल्या दिवशी आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी सुद्धा काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी सुद्धा दुसरी तारीख असणार आहे. म्हणजेच 1 तारखेला आपण हा उपाय सुरू केला तर दुसऱ्या दिवशी 2 तारीख असणार आहे, तर त्यावेळेला आपल्याला त्या 2 तारखेला सुद्धा 2 गोल करायचे आहे आणि 1 तारखेपासून 2 तारखेपर्यंत आपल्याला बाण जो आहे तर तो काढायचा आहे. परत आपल्याला आपल्या इष्ट देवतेला, कुलदेवतेला आपलं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून मनोमन आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे रोजच्या रोज तारखेला आपल्याला गोल काढायचा आहे आणि आदल्या दिवसाच्या तारखेपासून आपण ज्या दिवशी गोल काढतो ना तर त्या दिवसापर्यंत आपल्याला बाण काढायचा आहे. असं आपल्याला कॅलेंडरवरती करायचं आहे. आता जर आपण काही दिवस बाहेर गावी गेलो, कुठे अचानकपणे फिरायला गेलो किंवा आपले मधले दिवस जे आहे तर ते स्किप झाले तर त्या ज्या दिवशी आपण पुन्हा हा उपाय सुरू करणार आहोत त्यावेळेला मधले जे दिवस आहेत तर त्या सर्व दिवसांना आपल्याला गोल करायचा आहे आणि असेच बाण जे आहेत तर ते काढायचे आहेत. पुन्हा आपल्याला हात जोडून आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला मनोमन प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अतिशय अत्यंत साधा सोपा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा नवीन वर्षामध्ये उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी उपाय नक्की करून बघा. ज्यांची श्रद्धा नाहीये, ज्यांचा विश्वास नाहीये किंवा असं केल्याने असं होणार आहे का, तर त्यांनी नाही उपाय केला तरी देखील चालणार आहे. कारण आपण उपाय करत असताना आपल्या मनामध्ये किती विचार पॉझिटिव्ह आहे, आपण किती उपाय सकारात्मकतेने करत आहोत हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जी काय इच्छा आहे तर ती इच्छा त्यावरती लिहायची आहे. अगदी इच्छा लिहिताना मात्र फक्त थोडक्यात लिहायची आहे, जास्त आपल्याला लिहायची नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो येणाऱ्या 2026 वर्षामध्ये आपण जे कॅलेंडर आणणार आहोत तर त्या कॅलेंडरवरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सर्वांना समजलीच असेल. ज्यांना काही अडचण असेल, प्रश्न असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.